आपल्या गावावर संकट येणार असून चोवीस तास आधीच या आठवीच्या मुलीने भविष्यवाणी केली होती आणि तिची भविष्यवाणी खरी ठरली. केरळच्या वायनाडमधून एक आश्चर्यकारक बातमी समोर आली. वायनाडमध्ये झालेल्या भूस्खलनामध्ये आतापर्यंत दोनशे एकोणनव्वद जणांचा मृत्यू झालेला आहे. अद्याप अनेक लोक बेपत्ता देखील आहेत. या वायनाडवरील संकटाची भविष्यवाणी एक दिवस आठवीच्या मुलीने तिच्या गोष्टीत केली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिच्या गावावर हे संकट कोसळलं आहे. वायनाड ट्रेजेडीमध्ये केरळच्या एका चौदा वर्षीय मुलीची गोष्ट चर्चेत आली. लाया एस नावाच्या या मुलीने शाळेच्या मॅगझिनसाठी एक गोष्ट लिहिली होती. या मॅगझिनचा डिजिटल अंक प्रकाशित करण्यात आला. त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिने सांगितलेली कहाणी खरी ठरली. वायनाडमध्ये भूस्खलन झाल्याने वेल्लारमाला सरकारी शाळा वाहून गेली. या घटनेत अनेक लोकांचा मृत्यू झाला. याच शाळेची ही मॅगझिन होती. ती डिजिटल उपलब्ध असल्याने लोकांच्या वाचनात आली आणि हा प्रकार समोर आला. धक्कादायक बाब म्हणजे या भूस्खलनात लायाच्या वडिलांचा मृत्यू झालाय. लायाची ही गोष्ट सोमवारी सकाळी अपलोड करण्यात आली होती. याचे शीर्षक अग्रहर्तींत दुरानुभवम असं आहे. यामध्ये दोन मुलीचे पात्र रंगवण्यात आलेले आहे. यात एक बोलणारी चिमणी या गावावर मोठं संकट येणार आहे, पळून जा अशी सांगत एक काल्पनिक गोष्ट खरी ठरलेली आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.